नैव तस्य कृतेनार्थो नाकृतेन कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्यपाश्रया. आत्मसाक्षात्कारी मनुष्याला आपले विहित कर्म करून कोणत्याही हेतू प्राप्त करावायचा नसतो. तसेच या प्रकारचे कर्म न करण्याचेही त्याला काही कारण नसते. त्याचवेळी त्याला इतर प्राणीमात्रावर अवलंबून राहण्याची काही आवश्यकता नसते. आत्मसाक्षात्कारी मनुष्याला केवळ कृष्ण भावनाभावित कर्माविना अन्य कोणतेही विहित कर्म करण्याचे बंधन असू शकत नाही. पुढील श्लोकामध्ये स्पष्ट केल्याप्रमाणे कृष्ण भावना म्हणजे निष्क्रियता नव्हे. कृष्ण भावना भावित भक्त मनुष्य अथवा देवता अशा कोणाचाही आश्रय घेत नाही. तो कृष्ण भावनेमध्ये जे काही करतो ते कर्तव्य पालन करण्यासाठी पुरेसे असते. कर्तव्य पालन करण्यासाठी पुरेसे असते, हे महत्त्वाचे. तस्मादसक्ता सततं कर्म समाचर असक्तो ह्याचरन् कर्म परमाप्नोति पुरुषा. म्हणून कर्मफळावर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. भक्तासाठी पुरुषोत्तम श्री भगवान सर्वात श्रेष्ठ आहे, तर निर्विशेषवाद्यांसाठी मोक्ष किंवा मुक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. यास्तव जो मनुष्य योग्य मार्गदर्शनाखाली कर्मफळावर आसक्ती न ठेवता श्रीकृष्ण प्रीत्यर्थ अर्थात कृष्ण भावना भावित कर्म करतो, तो निश्चितही जीवनाच्या सर्वश्रेष्ठ ध्येयाप्रत प्रगती करतो. कुरुक्षेत्राच्या युद्धामध्ये अर्जुनाला श्रीकृष्ण प्रीत्यर्थ युद्ध करण्यास सांगण्यात आले. श्रीकृष्ण श्रीकृष्णा प्रीत्यर्थ, कारण त्याने युद्ध करावे अशी श्रीकृष्णाची इच्छा होती. सज्जन असणे किंवा अहिंसक असणे ही वैयक्तिक आसक्ती आहे, परंतु परमेश्वरासाठी कर्म करणे म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करणे होय. पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णाने सांगितलेले कर्म म्हणजे सर्वोच्च श्रेणीचे परिपूर्ण कर्म आहे होय. यज्ञकर्मासारखी वैदिक कर्मकांडे ही इंद्रिय तृप्तीच्या प्रभावाखाली केलेल्या पापकर्माचे शुद्धीकरण करण्यासाठी केली जातात.
परंतु कृष्ण भावना भावित कर्म हे शुभाशुभ कर्मफळाच्या पलीकडे असणारे दिव्य कर्म आहे. कृष्ण भावना भावित मनुष्याला कर्मफळावर मुळीच आसक्ती नसते, कारण तो केवळ श्रीकृष्ण प्रित्यर्थ कर्म करीत असतो. तो सर्व प्रकारचे कर्म करीत असता असला तरी तो पूर्णपणे अनासक्तच असतो.